नमस्कार. राजर्षी शाहू महाराज यांचं मूळ नाव काय होतं? आणि बरोबर उत्तर असणार आहे यशवंतराव. राजर्षी शाहू महाराज यांचं मूळ नाव यशवंतराव असं होतं. मित्र हो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, आपल्याला महाराष्ट्राचा Adhunik Maharashtracha itihas यावर प्रश्न पाहायलाच मिळतात आणि म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. अशा व्हिडिओची ही चौथा पार्ट आहे. या अगोदर 3 पार्ट अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की पाहायचं आहे आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायचा आहे आणि लाईक करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. राजर्षी शाहू महाराजांना कोणत्या वर्षी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे मिळाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 1894. बघा, शाहू महाराजांना 1894 या वर्षी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे मिळाली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी 1895 मध्ये कोणती बाजारपेठ स्थापन केली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे शाहूपुरी गुळ बाजार. बघा, शाहू महाराजांनी 1895 मध्ये शाहूपुरी गुळ बाजार स्थापन केली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले आणि हे कुठं झालेलं आहे? तर राजकोट येथे. तर बरोबर उत्तर असणार आहे प्रिन्सिपल मॅकनॉटन. बघा, शाहू महाराजांचं जे शिक्षण आहे राजकोट येथील, तिथं प्रिन्सिपल मॅकनॉटन होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं शिक्षण झालेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. 1901 मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात कोणता कायदा लागू केला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे गोवध बंदी कायदा. बघा, 1901 मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये गोवध बंदी कायदा लागू केलेला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. वेदोक्त प्रकरण कोणत्या काळात घडले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 1899 ते 1901. बघा, वेदोक्त प्रकरण आहे ते 1899 ते 1901 या कालावधीमध्ये घडलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. 1902 मध्ये शाहू महाराजांनी संस्थानात मागासवर्गीयांसाठी किती टक्के नोकऱ्या राखीव ठेवल्या? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 50%. बघा, 1902 मध्ये तब्बल आत्तापासून 125 वर्षामागं किंवा 123 वर्षामागं शाहू महाराजांनी संस्थानामध्ये मागासवर्गीयांसाठी 50% जागा राखीव ठेवलेल्या होत्या. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी 1896 मध्ये कोणत्या उपक्रमाची सुरुवात केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे सर्व जाती जमातींसाठी वसतिगृह. बघा, शाहू महाराजांनी 1896 मध्ये सर्व जाती जमातींसाठी वसतिगृह स्थापन करण्याच्या उपक्रमाची सुरुवात केली. यामध्ये काही वेगवेगळ्या काय म्हणता येईल आपल्याला वसतिगृह आहेत, त्यांची नावं मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगू इच्छितो. बघा, राजाराम हॉस्टेल आहे 1901 साली, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग 1901 साली, लिंगायत बोर्डिंग वीरशैव लिंगायत बोर्डिंग 1906 साली, मुस्लिम बोर्डिंग 1906 साली, मिस क्लार्क हॉस्टेल 1908 साली, दैवज्ञ बोर्डिंग 1908 साली, नामदेव बोर्डिंग 1911 साली, सरस्वतीबाई गौड सारस्वत बोर्डिंग 1915 साली, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग 1920 साली. बघा, इतके सगळे त्यांनी काय केलेले आहेत, वसतिगृह स्थापन केलेले आहेत, तयार केलेले आहेत. आणि 1896 ते 1921 या काळामध्ये जवळपास त्यांनी 20 वसतिगृह स्थापन केलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी पुरोहित वर्गात सुधारणा करत कोणती शाळा सुरू केली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पुरोहित शाळा. बघा, शाहू महाराजांनी पुरोहित वर्गामध्ये सुधारणा करत त्यांनी पुरोहित शाळा सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी 1906मध्ये कोणत्या औद्योगिक संस्थेची स्थापना केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे शाहू मिल. शाहू महाराजांनी 1906मध्ये शाहू मिलची स्थापना केलेली आहे. ही एक औद्योगिक संस्था होती. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांचे दत्तक विधान कोणत्या तारखेला झाले? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 17 मार्च 1884. शाहू महाराज यांचं जे दत्तक विधान आहे ते 17 मार्च 1884 साली झालेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांचे शिक्षण राजकोट येथे कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? हा प्रश्न आता बघा रिपीट झालेला आहे आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी मॅकनॉटन. मॅकनॉटन यांच्या मार्गदर्शनाखाली राजकोट येथे काय झालेलं आहे, त्यांचं शिक्षण झालेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे कोणत्या वर्षी स्वीकारली? आणि बरोबर उत्तर असणार आहे 1894. 1894 साली त्यांना कोल्हापूर संस्थानाची सूत्रे हाती आलेली आहेत. मोतीबाग तालमीची स्थापना कधी करण्यात आली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 1895. मोतीबाग तालीम जी आहे त्याची स्थापना 1895 साली करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. वेदोक्त प्रकरणामुळे पुढे कोणती चळवळ सुरू झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ब्राह्मणेतर चळवळ. ब्राह्मणेतर चळवळ. बघा, वेदोक्त प्रकरण कधीपासून कधीपर्यंत झालेलं आहे आता मगाशी मी घेतलेलं आहे आणि ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे, वेदोक्त प्रकरण कोणत्या सालापासून कोणत्या सालापर्यंत झालेलं आहे आणि या प्रकरणामुळे काय झालेलं आहे, ब्राह्मणेतर चळवळ सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांनी 1901 साली कोणता कायदा लागू केला? आणि बरोबर उत्तर असणार आहे गोवध बंदी कायदा. शाहू महाराजांनी 1901 साली गोवध बंदी कायदा लागू केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू मिलची स्थापना कोल्हापुरात कधी झाली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 1906 साली. शाहू मिलची स्थापना 1906 साली कोल्हापुरात करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, 26 जुलै 1902 रोजी शाहू महाराजांनी कोणता महत्त्वपूर्ण किंवा महत्त्वाचा निर्णय घेतला? आणि बरोबर उत्तर असणार आहे मागासवर्गीयांसाठी 50% नोकरीत आरक्षण. बघा, 26 जुलै 1902 रोजी मागासवर्गीयांसाठी 50% आरक्षण हा महत्त्वाचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. शाहू महाराजांचे विवाह कोणासोबत कोणाबरोबर झाले होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे लक्ष्मीबाई साहेब. शाहू महाराजांचं विवाह लक्ष्मीबाई साहेब यांच्यासोबत झालं होतं. पुढचा प्रश्न बघा, वेदोक्त विधीला विरोध करणारे पुढीलपैकी कोण? बरोबर उत्तर असणार आहे वरील सर्व. आता बघा, आप्पासाहेब राजोपाध्ये, लोकमान्य टिळक, शृंगेरीचे शंकराचार्य या सगळ्यांनी काय केलं आहे? वेदोक्त विधीला विरोध केलेला आहे त्या काळात आणि त्यामुळे वरील सर्व हा ऑप्शन बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. कोल्हापूर संस्थानात कुलकर्णी वतने कोणत्या दिवशी रद्द करण्यात आली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 25 जून 1918. कोल्हापूर संस्थामध्ये कुलकर्णी किंवा कुलकर्णी वतने हे 25 जून 1918 रोजी रद्द करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, 1911 साली कोल्हापुरात कोणती सामाजिक संस्था स्थापन करण्यात आली? आणि बरोबर उत्तर आहे सत्यशोधक समाज. 1911 साली कोल्हापुरामध्ये सत्यशोधक समाज ही सामाजिक संस्था स्थापन करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा, डेक्कन रयत संस्थेची स्थापना कधी व कोठे करण्यात आली? आता डेक्कन रयत संस्थेची स्थापना ही 1916 साली करण्यात आलेली आहे आणि ती निपाणी येथे करण्यात आलेली आहे. डेक्कन रयत संस्था आणि 1916 साली निपाणी येथे ही जी स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करण्याचे आदेश कोणत्या वर्षी दिला गेला? आणि बरोबर उत्तर असणार आहे 1916. कोल्हापूर संस्थामध्ये प्राथमिक शिक्षण आणि सक्तीचं आणि मोफत करण्याचा आदेश आहे ते 1916 साली देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांनी अस्पृश्यांना कोणते नेतृत्व स्वीकारण्याचे आव्हान केले? तर बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा, शाहू महाराजांनी अस्पृश्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व स्वीकारण्याचे आवाहन केलेले होते. पुढचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांना राजर्षी ही पदवी कोणत्या ठिकाणी मिळाली? तर बरोबर उत्तर असणार आहे कानपूर. बघा, राजर्षी ही जी पदवी आहे ही शाहू महाराजांना कानपूर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांच्या काळात कोल्हापुरात आर्य समाजाची शाखा कोणत्या वर्षी स्थापन झाली? आणि बरोबर उत्तर आहे 1918 या वर्षी. बघा, शाहू महाराजांच्या काळामध्ये कोल्हापुरामध्ये आर्य समाज स्थापन करण्यात आलं होतं आणि याची शाखा स्थापन करण्यात आली होती आणि ती 1918 या वर्षी स्थापन करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, घटस्फोटाचा कायदा कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी संमत झाला? आणि बरोबर उत्तर असणार आहे 1920 साली किंवा 20 या वर्षी. बघा, घटस्फोटाचा कायदा देखील त्यावेळी अंमलात आणलेला होता आणि ते कोल्हापूर संस्थानामध्ये 1920 साली अंमलात आणलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर संस्थानात बलुतेदारी पद्धती कधी बंद करण्यात आली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मार्च 1918. बलुतेदारी जी पद्धत होती ती मार्च 1918 रोजी बंद करण्यात आलेली आहे. या महिन्यामध्ये, या वर्षी बंद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांचे निधन कोणत्या दिवशी झाले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 6 मे 1922. शाहू महाराजांचे निधन 6 मे 1922 रोजी झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, अनरेस्ट इन इंडिया या ग्रंथाचे मराठीत भाषांतर राजर्षी शाहू महाराजांनी कोणाकडून करून घेतले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे रा. र. डोंगरे. बघा, अनरेस्ट इन इंडिया या ग्रंथाचे मराठीत भाषांतर राजर्षी शाहू महाराजांनी रा. र. डोंगरे यांच्याकडून करून घेतलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांनी हॉटेल सत्यशोधक कोणाला उघडून दिले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे गंगाधर कांबळे. राजर्षी शाहू महाराजांनी हॉटेल सत्यशोधक हे जे उघडून दिलेलं आहे हे गंगाधर कांबळे यांना उघडून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या संस्थेसाठी राजाराम कॉलेज कोल्हापूर 1918 साली हस्तांतरित केले? तर बरोबर उत्तर असणार आहे आर्य समाज. बघा, राजर्षी शाहू महाराजांनी काय केलं आहे? आर्य समाज या संस्थेसाठी राजाराम कॉलेज कोल्हापूर हे 1918 साली हस्तांतरित केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांना LLD ही पदवी कोणत्या विद्यापीठाने दिली? तर बरोबर उत्तर असणार आहे केम्ब्रिज. बघा, शाहू महाराजांना LLD ही पदवी देण्यात आलेली होती आणि हे केम्ब्रिज विद्यापीठाकडून देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, He was a king but a democratic king हे गौरवोद्गार कोणी काढले? आणि बरोबर उत्तर असणार आहे भाई माधवराव बागल. बघा, he was a king but a democratic king हे उद्गार भाई माधवराव बागल यांनी काढले आहेत. पुढचा प्रश्न एकदा बघा, 1918मध्ये शाहू महाराज कोणत्या प्रमुख सभेचे अध्यक्ष होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पीपल्स युनियन सभा मुंबई. बघा, 1918मध्ये त्यांनी सभेचं प्रमुख अध्यक्षपद भूषवलेलं होतं आणि त्या सभेचं नाव होतं पीपल्स युनियन सभा मुंबई. पुढचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक सहाय्य दिले? आणि बरोबर उत्तर असणार आहे मूक नायक आणि सुधारक. बघा, राजर्षी शाहू महाराजांनी मूकनायक व सुधारक या वृत्तपत्रांना आर्थिक सहाय्य दिलं होतं. पुढचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांवर कोणत्या संस्थेचा विचारांचा प्रभाव होता? आणि बरोबर उत्तर असणार आहे option C, Theosophical Society. Theosophical Society या संस्थेच्या विचारांचा प्रभाव राजर्षी शाहू महाराजांवर पडलेला होता. पुढचा प्रश्न बघा, माझी सर्व प्रजा मराठी तिसरी इयत्ता जरी शिकली असती हे वचन कोणाचे आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी, राजर्षी शाहू महाराज. माझी सर्व प्रजा मराठी तिसरी इयत्ता जरी शिकली असती हे वचन राजर्षी शाहू महाराज यांचं आहे. पूर्ण वाक्य काय आहे जरा मी बघत आहे, एकच मिनिट. बघा, पूर्ण वाक्य एकदा सांगतो. माझी सर्व प्रजा मराठी तिसरी इयत्ता जरी शिकून तयार झाली असती तरी तिच्या हाती राज्यकारभाराचे हक्क आनंदाने देऊन मी आजच विश्रांती घेतली असते, असं शाहू महाराजांनी काय केलेलं आहे, वचन बोललेलं आहे किंवा त्याने असं म्हटलेलं आहे. अनेकदा वाक्य वाचतो बघा, माझी सर्व प्रजा मराठी तिसरी इयत्ता जरी शिकून तयार झाली असती तरी तिच्या हाती राज्यकारभाराचे हक्क आनंदाने देऊन मी आजच विश्रांती घेतली असते, असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, म्हणजे त्यांना शिक्षणाचं महत्त्व त्यांच्याकडे किती होतं. पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांनी 1908 साली 1908मध्ये कोणत्या नदीवर धरण बांधले? तर बरोबर उत्तर आहे भोगावती. भोगावती या नदीवर 1908 साली शाहू महाराजांनी काय केलेलं आहे, धरण बांधलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मस्थळ कोठे आहे, कोणते आहे? तर बरोबर उत्तर आहे महू इंदूरजवळ. बघा, महू हे इंदूरजवळ मध्य प्रदेश येथे ठिकाण आहे आणि तिथं त्यांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कोणत्या शिक्षकाच्या सन्मानार्थ आंबेडकर हे नाव स्वीकारले? बरोबर उत्तर असणार आहे केळुसकर. बघा, डॉक्टर आंबेडकरांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं आहे, त्यांच्या शिक्षकांच्या सन्मानार्थ आंबेडकर हे नाव स्वीकारलेलं आहे आणि ते केळुसकर गुरुजी होते किंवा शिक्षक होते आणि त्यांच्या सन्मानार्थ काय केलेलं आहे, आंबेडकर हे नाव स्वीकारलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता प्रबंध MA साठी सादर केला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे Trade in Ancient India. Columbia विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबंध दिलेला होता आणि MA साठी म्हणजे मास्टर ऑफ आर्ट्ससाठी आणि त्याचं नाव होतं ट्रेड इन एन्शियंट इंडिया.
पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे रमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं नाव होतं रमाबाई. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर आंबेडकरांनी PhD कोणत्या विद्यापीठातून मिळवली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे कोलंबिया विद्यापीठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपली PhD आहे ते कोलंबिया विद्यापीठातून मिळवलेली आहे. नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया या प्रबंधाचे नंतर कोणते नाव प्रसिद्ध झाले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे Evolution of Provincial Finance in British India. Evolution of Provincial Finance in British India असे हे नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या सिडनेहॅम कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवला? तर बरोबर उत्तर असणार आहे अर्थशास्त्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या सिडनेहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्र हा विषय शिकवलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. एलिफिन्स्टन हायस्कूलमध्ये डॉक्टर आंबेडकरांना दरमहा रुपये 25 शिष्यवृत्ती कोणी दिली होती? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे सयाजीराव गायकवाड. एलिफिन्स्टन हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दरमहा 25 रुपये शिष्यवृत्ती दिली जात होती आणि ते सयाजीराव गायकवाड यांच्याद्वारे दिली जात होती. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव कोणते होते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे आंबावडे, रत्नागिरी. बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबावडे हे गाव आहे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव होतं, सॉरी, मूळ गाव होतं. पुढचा प्रश्न पाहूयात. डॉक्टर आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेत असताना कोणत्या कारणामुळे भारतात परतले? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेत होते, मात्र तिथं शिष्यवृत्तीची मुदत संपल्यामुळे त्यांना भारतात परत यावं लागलेलं आहे. शिष्यवृत्तीची मुदत त्यांची संपली आणि त्यामुळे ते भारतामध्ये परत आलेले आहेत. मित्र हो, हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.